नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मासिक राशी भविष्याच्या या खास भागात. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या लोकांसाठी September 2025 हा महिना कसा जाणार आहे. हा महिना खास आहे कारण यामध्ये Pitru Paksh, भरपूर सणवार आणि ग्रहांचे महत्त्वाचे संक्रमण होणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रावर प्रभाव नक्की पडेल. सप्टेंबर महिना वृषभ राशीसाठी मिश्र परिणामकारक असणार आहे. काही प्रसंग तुमच्या अगदी मनासारखे घडतील, जणू तुमच्या मेहनतीला आणि प्रयत्नांना योग्य फळ मिळत आहे. पण काही प्रसंग असेही असतील जे मनाविरुद्ध जातील, ज्यामुळे थोडा त्रास किंवा अस्वस्थता तुम्हाला वाटू शकते. पण लक्षात ठेवा, हा महिना तुम्हाला समतोल आणि संयमाचे महत्त्व शिकवणारा ठरणार आहे. मित्रांनो, या महिन्याच्या सुरुवातीला शुक्र तुमच्या राशीवर चांगला प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण बदल किंवा संवाद शक्ती वाढणार आहे. गुरुचा प्रभाव करिअर आणि आर्थिक बाबतीत स्थैर्य देईल. मात्र मंगळ आणि शनीचे स्थान काही वेळा तणाव निर्माण करू शकतात. पितृपक्षाचा काळ अध्यात्म, स्मरण आणि दानधर्मासाठी विशेष शुभ मानला जातो. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात सहकाऱ्यांची मदत मिळेल, नवीन प्रकल्प हाती घेण्याची संधी मिळेल. वरिष्ठांशी संवाद साधताना संयम बाळगणे आवश्यक आहे. थोडीशी गैरसमजूत निर्माण होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना मध्यम यशाचा आहे. काही नवीन व्यवहार पुढे ढकलले जाऊ शकतात, पण जुने ग्राहक टिकवणे महत्त्वाचे ठरेल. महिन्याच्या अखेरीस प्रवासाची संधी मिळू शकते, जी लाभदायक ठरेल. पैशाच्या बाबतीत सप्टेंबर महिना स्थिर पण सावधानतेचा आहे. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काही मोठे खर्च होऊ शकतात. घरगुती कामे, नातेवाईक किंवा धार्मिक कार्य यासाठी. गुंतवणुकीसाठी घाई करू नका, विचारपूर्वक निर्णय घ्या. महिन्याच्या शेवटी अचानक आलेला लाभ तुमचा ताण कमी करेल. पतीपत्नीमध्ये समजूतदारपणा आवश्यक आहे. छोट्या गोष्टींवरून वाद निर्माण होऊ शकतो. अविवाहितांना एखाद्या व्यक्तीकडून चांगला प्रतिसाद मिळेल, पण नातं स्थिर करण्यासाठी संयम गरजेचा आहे. कुटुंबात पितृपक्षामुळे आध्यात्मिक वातावरण राहील. नातेवाईकांशी भेटीगाठी वाढतील. मुलांच्या शिक्षणात व करिअरमध्ये सकारात्मक बदल तुम्हाला जाणवू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मिश्र परिणामकारक आहे. महिन्याच्या सुरुवातीला तब्येत चांगली राहील, पण मधला काळ थकवा जाणवेल. डोकेदुखी किंवा पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. नियमित व्यायाम, योग, प्राणायाम तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त राहील. मानसिक ताण टाळण्यासाठी ध्यानधारणा नक्की करा. कामाच्या ठिकाणी अचानक नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. एखादी जुना मित्र किंवा नातेवाईक अचानक संपर्कात येईल आणि त्यांचा फायदा तुम्हाला होईल. घरात एखादी दुरुस्ती किंवा महत्त्वाचा खर्च समोर येऊ शकतो. मित्रांनो, वृषभ राशीसाठी September 2025 हा महिना तुम्हाला जीवनाचा खरा समतोल शिकवणारा असणार आहे. काही घटना मनासारख्या तर काही घटना मनाविरुद्ध घडतील, पण त्यातून तुम्ही परिपक्व आणि धैर्यशील बनाल.
करिअरमध्ये प्रगती, आर्थिक स्थैर्य, कुटुंबात आध्यात्मिकता आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण होईल. या सगळ्यांचा अनुभव तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे हा महिना सकारात्मकतेने, श्रद्धेने आणि संयमाने जगा. पितृपक्षात केलेले कर्म तुम्हाला दीर्घकाळ फळ देतील. हे होते वृषभ राशीचे संपूर्ण सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.